तेजेवाडी तालुका जुन्नर येथील पाटीलमाळा रोडला राहणारे शेतकरी विठ्ठल बजाभाऊ कदम यांच्या अंगणात शुक्रवारी पहाटे सव्वा एक वाजेच्या दरम्यान बिबट्याने दर्शन दिले आहे. यावेळी त्यांचा मुलगा सुचित हा खुर्चीवर आराम करत असताना त्याला बिबट्या आल्याची चाहूल लागली. त्यावेळी बिबट्या लांब उभा राहून सुचितकडे पाहत होता. मात्र त्याने न घाबरता बिबट्याकडे काहीतरी वस्तू फेकल्याचा बनाव केला. त्यावेळी बिबट्या त्या ठिकाणावरून निघून गेला. ही संपूर्ण घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. वन विभागाने या ठिकाणी पिंजरा लावावा व बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.